टीईटी संदर्भातील अन्यायकारक निर्णय मागे घ्या, मध्यवर्ती प्राथमिक शिक्षक संघटनेची जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना, जिल्हा नंदुरबार यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे शासनाने घेतलेल्या टीईटी बंधनकारक निर्णयाचा पुनर्विचार करून तो तात्काळ मागे घेण्याची मागणी करण्यात आली. या निवेदनादरम्यान संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश गावित, जिल्हा सरचिटणीस संजय वळवी, संपर्क प्रमुख सतीश पाटील, कोषाध्यक्ष मनोज सोनवणे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. संघटनेने मांडलेल्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: टीईटी संदर्भातील शासनाचा अन्यायकारक निर्णय तात्काळ मागे घ्यावा. 5 वर्षापेक्षा अधिक सेवा असलेल्या शिक्षकांना आरटीई कायदा कलम 23(3) नुसार कायम सेवेत राहण्याची परवानगी द्यावी. सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. सर्व विषय शिक्षकांना पदव्युत्तर वेतनश्रेणी लागू करावी. शिक्षक सेवक योजना रद्द करावी. वस्ती सहाय्यक शिक्षकांना मुख्य व स्थायी सेवक मान्यता द्यावी. सर्व प्रकारची ऑनलाईन कामे बंद करावी. संघटनेने स्पष्ट केले की शासनाने आरटीई कायदा 2009च्या कलम 23(3) आणि न्यायालयीन आदेशांचा योग्य अर्थ लावून शिक्षकांवर अन्याय होणार नाही याची खात्री करावी. शिक्षकांकडे आवश्यक शैक्षणिक पात्रता असताना फक्त टीईटी नसल्यामुळे सेवा थांबवणे अन्यायकारक असल्याचे संघटनेचे मत आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील तब्बल 26 संघटनांनी एकत्र येऊन देवमोगरा माता मंदिर, नंदुरबार येथे एकत्रित आंदोलन केले. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर रमेश गावित, संजय वळवी, सतीश पाटील, मनोज सोनवणे, कमल पवार, भरत सावंत, भगवान सोनवणे, अशोक देसले, जयेश कोकणी, निदेश वळवी आदी पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. शेकडो शिक्षकांच्या उपस्थितीत दिलेल्या या निवेदनाद्वारे शिक्षक संघटनांनी शासनाच्या अन्यायकारक निर्णयाविरोधात ठाम भूमिका घेतली आहे.
प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती शिक्षक संघटना नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने आज दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी जिल्हा स्तरावर मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मूक मोर्चात आमच्या नंदुरबार जिल्ह्यातील एकूण 26 संघटना एकत्र येऊन या मध्यवर्ती संघटनेचे एक नावारूपाच्या अंडरखाली आपण आपल्या टीईटी अंतर्गत जे काही महाराष्ट्र शासनाने रीट याचिका दाखल करायला पाहिजे होती, मात्र आज तागायत ते महाराष्ट्र शासनाने रीट याचिका दाखल न केल्यामुळे आपल्या नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने मध्यवर्ती शिक्षक संघटनाच्या मार्फत मान्य जिल्हाधिकारी नंदुरबार या कार्यालयाला आपण निवेदन स्वरूपात महोदय मुख्यमंत्री सो महाराष्ट्र शासन यांना नंदुरबार जिल्ह्याच्या प्राथमिक शिक्षकाच्या वतीने जे काही टीईटी परीक्षेच्या काही दुष्परिणाम होणार आहे. त्याचे भावना शिक्षकांच्या वतीने, या संघटनेच्या वतीने आम्ही महाराष्ट्र शासनाकडे ही माहिती पोहोचवण्याचे कार्य करतोय आणि ते माननीय महोदय जिल्हाधिकारी सो नंदुरबार यांनी आमच्या शिक्षकांच्या वतीने हे निवेदन महोदय मुख्यमंत्री सो यांच्याकडे पोहोचावं असं आम्ही.
टी संदर्भात मूक मोर्चा महाशय जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित केलेला आहे. त्या मोर्चाला नंदुरबार जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांचा पाठिंबा आहे. त्यात खाजगी प्राथमिक शाळा, आदिवासी विकास विभाग, माध्यमिक शाळा व जिल्हा परिषदच्या सर्व शिक्षक संघटनांचा पाठिंबा असल्याने सदर निवेदन देण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात जात आहोत. सदर राज्य शासनाने TET संदर्भात तातडीने माननीय सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी व गरज भासल्यास केंद्र शासनाने RTE ॲक्टमध्ये दुरुस्ती करण्यात पाठपुरावा करावा. तसेच दिनांक 15 मार्च 2024चा सुधारित संच मान्यता शासन निर्णय रद्द करावा. सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. राज्यातील सर्व विषय शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी लागू करावी. तसेच शिक्षण सेवक योजना रद्द करावी. वस्ती शाळा शिक्षकांची मूळ सेवा सेवा कालावधीसाठी ग्राह्य धरावी व ऑनलाईन सर्व कामे बंद करावी. हे विषय आम्ही महाशय मुख्यमंत्री सो यांना निवेदनाद्वारे देत आहोत.